नमस्कार. सहकार गणेश मंडळ सहकारनगर म्हसवड हे सहकार गणेश मंडळाचा अध्यक्ष अक्षय धट. आपल्या मंडळाच्या वतीने गेली सोळा वर्ष झाले गणेशोत्सव साजरा केला जातो. तसेच बरेच उपक्रम राबवले जातात, जसे की रक्तदान, आरोग्य शिबिर, वृक्षारोपण, अ, आपला म्हसवड शहर परिसर स्वच्छता. यावर्षीसुद्धा काल अ, आठ तारीख रक्तदान शिबिर पार पडलं. त्यामध्ये पंचेचाळीस लोकांनी रक्तदान केलं. तसेच आज आरोग्य शिबिर आयोजित केलं आहे माणदेश हेल्थ क्लब व आपल्या मंडळाच्या वतीने. तसेच उद्यासुद्धा एक आरोग्य आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. तसेच पोलीस स्टेशन परिसर स्वच्छता हा सुद्धा उपक्रम घेण्यात येत आहे. तसेच लहान मुलांसाठी फनी गेम्स, होम मिनिस्टर असे बरेचसे कार्यक्रम यावर्षीसुद्धा मंडळाच्या वतीने घेण्यात येणार आहे. तरी या आरोग्य शिबिरासाठी.